मला 100% खात्री होती, कारण जे जे तरुण तडफदार बुवा आहेत या भजन क्षेत्रामध्ये, उदाहरणार्थ योगेशजी, त्याच्यानंतर आपला कुडतडकर, अमित वराडकर, अनेक तरुण तडफदार बुवा या मालाड या नगरीमध्ये आहेत. मला हेच सांगायचं होतं की समोरचो बुवा ज्या पद्धतीने जर चालत असाल आणि जर त्याका पाठसून माझ्या जर येऊची परिस्थिती येत असाल तरी जगण्यापेक्षा मेलेला बरा. काय म्हणून मी तुमका सांगतोय, किती जरी माझ्या जोडीत मोठं पंडित असलो तर तेका जागा त्याची दाखवण्याची ताकद माझ्याकडे आहे. ह्याच मला सांगूचा होता. आज उदय पारकर म्हणजे सामान्य बुवा नाही. जर तेका चान्स भेटलो असतो तर तेका जाग्यावर तो आडवा केल्याशिवाय राहत नाही. पण ही ताकद कमी नाही. आज 20 वर्षाचा पाणी जाळलंय, हे असंच नाही जाळलंय बुवा, हे लक्षात ठेव. तू जरी असलोस पारकर, ह्यो पाळेकर लक्षात ठेव. देवगड तो हापूस आणि सगळ्यांचो बापूस. अरे तू काय घेऊन बसलस? ए पारकरा, वाईट ह्याने बोलत नाही हा, लोकांच्या मनोरंजनासाठी बोलतोय. आता तो एकदा पेटून उठलो की मी लोकांसगळी घरा गेलास, फक्त त्याका एकटो चार पत्री ऑर्डर बाद झालो. तो काय बोलला त्याका मग काय त्याच्या जिभेक मग हाड नाही. पण मग हा ये, अरे मी म्हटलं तू भजन बघू गेलोस की काय? तू आज माझ्या जोडीत हस. ये ये, अरे बस, मी तुका चाय देतोय, दूध कडो होय बरी ये. नाही, वाईट तुका काय बोलणार नाही, खरोखर नाही बोलणार. अरे चाय पिऊ सुरुवातीला बाहेर लांब होतो तरी बोलायचं कोणा बरोबर तरी माका सांग. अरे पेटी येऊन बस, चार शब्द माका पण सुचती. आता तू गजर घेत असेल मी पेटी घेते, भजन गाते आणि घरात जातोय, माका पुढची गाडी भेटत ना. असा करू नको ये, म्हणजे प्रेमानं बोल. हा 2 मिनिटं, तोपर्यंत एक मी गाणं टाकते, लक्षात ठेव. हा ना भाला ना बरची ना घाव पाहिजे. ओ नंदू शेठ. हा सन्मानश्री बुवा अमितजी वराडकर यांच्याकडून हे 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद. ना भाला ना बरची ना घाव पाहिजे, अरे तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. बोलच. तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. ना ना बरची ना घाव पाहिजे, ना भाला ना बरची ना घाव पाहिजे, भीमराव पाहिजे. योगेश वरती वरती. ए नव्या भारताचे स्वप्न ते असू दे, तुझी भीम शक्ती जगाला दिसू दे. ए नव्या भारताचे स्वप्न ते असू दे, तुझी भीम शक्ती जगाला दिसू दे. ना पाटील वाडा ना गाव पाहिजे, ना पाटील वाडा ना गाव पाहिजे, भीमराव पाहिजे. ना भाला ना बरची ना घाव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. एकदा बाबासाहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, कारण बुवा ही अजरामर राहणारी गाणी आहेत. आणि मला तुला हेच सांगायचं आहे, मी बुवा त्याच ताकदीने बुवा कार्यक्रम करतोय, पण सध्याच्या घडीला मला काय सांगायचं आहे की एखादा कलाकार या भजन क्षेत्रामध्ये एखादं वेगळं जर काय एखादं करत असेल तर तो म्हणता या सगळ्या पैशासाठी चालला. तू जो बुवा गावसून जो मुंबईत येऊन राहिलस, तू काय लोकांका दान धर्म करूसाठी येऊन राहिलस? अरे कोणाच्या सामने काय बोलतोस? ह्या म्हणता सगळा पैशाच चालला. अरे बुवा, हनवटीच्या साह्यान जी मी पेटी वाजवली, लक्षात ठेव, अशी बरीचशी गाणी मी वाजवतोय, अजून या गाणं 100% मी वाजवणार. पण तू जर म्हणत अशी की ह्या सगळ्या जर पैशासाठी चालला असेल, ही पेटी आपल्या म्हणता हात असून तू हनवटेक वाजवलंस, तुका माझा चॅलेंज आहे बुवा. म्हणजे मोठेपणाचा विषय नाही सांगत हा, आणि हरिनामावरती बसून मी मोठेपणा केव्हाच करणार नाही. तू जर म्हणत अशी की ह्यो बुवा पैशासाठी हनवटीच्या साह्यान गाणं वाजवता, तू हनवटीच्या साह्यान मला एखादा गाणं वाजवून दाखव, सगळा पडलेला बक्षीस तुका मी देऊन टाकतो. आगा दाखव तेवढी नाही ना. अरे हाताची पाच बोटं तर सारखी असतात ना, त्याची तोंडात गेली नसती.
हा, म्हणजे काय हवा ना लोकांच्या, त्यांना वाटतं लोकांना टाळ्या वाजवतील. आणि ही कला घेऊसाठी हे जे माझ्या हनवटीच्या खालची दाढीची केस होत ना रे, किती खळखळ अडकते त्या स्वरांसून, तुका नाही सांगून त्याचो फायदो हा. समजला? या ठिकाणी महिला वर्ग बुवा बघ, तकडे उभे राहून भजना बघतो. तू सांगितलं तेव्हा माझं लक्ष पडलो, तकडे महिला वर्ग आया म्हणजे नाचखोळा. आता महिन्यात महिला वर्ग म्हणजे बुवा सामान्य काम नाही हा. लक्षात ठेव. आताच्या कलियुगात स्त्री सांगितलंस की फॅशनचं युग आहे, संस्कृती आपण जपली पाहिजे. 100% यामध्ये मी आहे. अरे हे बुवा कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये नऊ रंग त्या स्त्रियांनी जर दाखवले जर नाही ना, तर बुवा जन्माकडे उपयोग काय हो? हे पारकरा, आज स्त्री जी हा, तू सांगतो वडाची पानं बांधून येतं. काय बघलं तू? कायच्या पिक्चरमध्ये बघलं? हा, केळीची पानं बांधून येतं. मी अजून बाबा काय बघू ना नाही असता. फॅशन करू सुद्धा बुवा पद्धत आहे, माझा तो म्हणणा नाही हा. पण आज जर तू भजनी बुवा हस, फॅशन करू कस हवी? मी आज सदरू घातलो, तो जर हय जर मी बुवा धोतर घालून जर बसले असतं तर चालला असता काय? म्हणजे कलियुग आहे ना. तू सांगतोय सगळा पैशाक लागला. अरे पैशाशिवाय काय येत नाही, कारण जन्म आपल्याला दुसऱ्याने दिलेला आहे, चालायला दुसऱ्याने शिकवलं, शाळेमध्ये दुसऱ्याने टाकलं आणि मेल्यानंतर तिसरो धवून मोकळं होणार आहे बुवा, कोण कोणचा नाही, लक्षात ठेव. तुझ्या माहितीसाठी सांग, तेव्हा जा जीवना त्या प्रामाणिकपणे आपण जगू खावं, लक्षात ठेवा. या मताचं बुवा मी आहे, याच्यात बुवा तडजोड काय होणार नाही, कारण स्त्रीमध्ये बुवा खावचं काम नाही हा. लक्षात ठेव. कारण आज महिन्यात शासनाने त्यांका 1500 रुपये दिले आणि तू म्हणता आमका घंटा फक्त दिले. हा, तुका फक्त घंटाच दिले, बाकी काय तुका देऊक नाही देवा. तर एवढे तुका चांगले हात दिले ना, ते तर तुका कायच नाही. हो, भाऊबंद सगळे खाली होत, काय काळजी करायचं नाही, आता का तुम्ही खेळवणार नाही. पण जोडीदार माझो चांगलो हा. खरोखर 100% जोडीदार माझो चांगलो. बघा ना, देखाव बघा ना, पण तो आज त्याची डेअरिंग होणार नाही, माका बोलूची होणारच नाही. मी तुका सांगता, तुका सांगता, ए भाऊ, तू सांगता हनवटीन वाजून दाखव. चल, तुका माझी चॅलेंज आहे. तू जर एक गाणं हनवटीन वाजवलोस, पहिल्याला बक्षीस मी तुका दे. पण आता जर मी एखादं कोळी गीत आता वाजवीन ना, 100% रात हे कमी सरली तरी चालेल, पण मी पण कमी पडणार नाही. आता मी कालच प्रॅक्टिस केलं कोळी गीताची एका, ती तुका वाजवून दाखवतोय. ता जर तू वाजवलोस तर आजची जेवढी बिदागरी आणि जेवढी सुपारी आहे, 100% तुका दे, तेव्हा जैसून कोकणात आहे. लक्षात ठेव. द्या आवाज. वाजू बघा बघा, तुमच्या जीवावर मी पेट्रोल उठतोय. हा, आता तेचो जेव्हा गजर होय तेव्हा उपशाने घरात असं ह्यो माझ्या सांगायचा असा होता कामा नाही. हा, तुमच्या प्रेमापोटी हा वाजवणार कला माझ्याकडे मोफत. डोक्यान वाजवतोय, हनवट्यान वाजवतोय, ढोपरान वाजवतोय आणि एकान वाजवतोय, तुका जाताना सांगतो. हो, आई शपथ, लहानपणापासून मी हुशार. ज्याका समजला तो पातळ पातळ हसलो, ज्याका नाही समजलं तुझ्यासारखं माझ्या तोंडाकडे बघितलं. ठीक आहे, बघू तरी जमतं काय बघू. पण हा माझ्या कोरससाठी बुवा चार जण हे बघ, हे सगळे गावसून आणलेलं आहे. म्हणजे स्लिप जमा करून नाही बाबा, हे जमा करून मी नाही आणले, जमा करून हिनी आणलेलं गावापासून नाही. हा, असं काय नाही. तू म्हणशी काय जमा करून काय शिमग्याचा खेळ चालू की काय, असं होणार नाही. पण बुवा माझ्या मंडळीची तैनात काय हा, येताना स्लीपर निघले तुतारी, दोघे जण त्याच्यात हुशार होते, तिकीट भेटोक नाही, जनरल मध्ये चढले आणि वरच्या बाकड्यात झोपले आणि चिपळूणमध्ये होत होते, उठ. चिपळूणला चढले ते कस्टमर सांगतो, हे उठ. एक माझं आता त्याचं नाव सांगित नाही, तो म्हणता नाही नाही मी अयर झोपणार, तुका बसून खाली बस. तो हेका डोशी, पण सकाळ होईपर्यंत उठलो नाही. पण त्याका हेका शोधी उठो पनवेलला, ऐकलो नाही. हे तुका चालेल म्हणजे तसा मोठेपणा न तू सांगलो ह्यो पैशासाठी इलेलो.